अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच, 19 सप्टेंबर गुरुवार. खरं तर आज असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज पितृपक्षातील पहिला गुरुवार आहे. बघा, काल 18 सप्टेंबर बुधवार. खरं तर काल दुपारी पौर्णिमा समाप्त झाली आणि भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्षाची सुरुवात झाली. आता हा जो कालावधी सुरू आहे हा पितृपक्षाचा कालावधी सुरू आहे, ज्याला आपण पितृपंधरवाडा असं म्हणतो. हा पितृपंधरवाडा पितरांची सेवा करण्यासाठी, तुळशी मातेची सेवा करण्यासाठी, उपाय सेवा करण्यासाठी, गोमातेला म्हणजे गोमातेचं पूजन करण्यासाठी, जे आपण म्हणतो की तर्पण असतं, त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये जे दान असतं, हे दान धर्म करण्यासाठी, तर्पण करण्यासाठी, श्राद्ध करण्यासाठी हे पितृपक्षातील 15 दिवस हा पितृपंधरवाडा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. खरं तर या 15 दिवसांमध्ये तुम्ही जे उपाय आणि ज्या सेवा करता ह्या सगळ्या सेवांनी पित्र शांत होतात, पित्र तृप्त होतात आणि जेव्हा पित्र तृप्त होतात तेव्हा ते तुम्हाला आशीर्वाद देतात, कामातील अडथळे दूर होतात, संकट नष्ट होतात आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी नष्ट होतात. खरं तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पितृपंधरवाडामध्ये करायचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पितृपक्षातील पहिल्या गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही अगदी आज या गुरुवारी देखील हा उपाय करू शकतात किंवा या 15 दिवसात कधीही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त गुरुवार यासाठी तर बघा, तुळशी माता ही भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय असणारी प्रियजनी आहे, जिला भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी असंही म्हटलं जातं आणि भगवान श्री विष्णूंचा जो वार आहे तो गुरुवार आहे. त्यामुळे पितृपक्षातील आज पहिला गुरुवार आहे, तुळशी मातेची सेवा करण्यासाठी खास आहे. जर आज तुळशी मातेच्या समोर ही एक वस्तू तुम्ही अर्पण केली तर पितरांच्या श्रापातून मुक्तता होईल, कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल, तुमच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी आणि अडथळे दूर होतील आणि तुमच्या जीवनामध्ये पितरांचा आशीर्वाद प्राप्त होऊन जी काही तुमची कामं आहेत ती मार्गी लागतील, अडथळे दूर होतील आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. आता हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी किंवा अन्यवारी जरी तुम्ही करणार असाल तरी सायंकाळीच करायचा आहे. एक 5च्या पुढे, संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्हाला हा कधीही उपाय करता येणार आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुळशी मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. जर तेलाचा लावणार असाल तर मोहरीच्या तेलाचा किंवा तिळांच्या तेलाचा दिवा लावला तर उत्तम, कारण या पितृपंधरवाड्यामध्ये मोहरीच्या आणि तेलाच्या सॉरी मोहरीच्या आणि तिळाच्या जो दिवा असतो त्या दिव्याचं महत्त्व हे विशेष आहे.
शक्य असेल तर या दोनपैकी कुठलंही तेल वापरा आणि तो दिवा तुळशीच्या समोर प्रज्वलित करा. तुळशी मातेला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं. जो दिवा तिथे समोर लावलेला आहे त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं, एक चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये अर्पण करायची. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटी वाटी घ्यायची, छोटी वाटी प्लेट, रिकामीच जी आपली प्लेट असते, रिकामीच जी आपली वाटी असते, हीच वाटी घ्यायची आणि ती तुळशीच्या समोर ठेवून द्यायची. ठीक आहे, तुळशीचं जे बोर्ड खोड जे असतं तिथे ही वाटी ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गंगाजल. गंगाजलाची बॉटलही मिळते. तुम्ही जर कुठे गंगास्थळी गेला असाल आणि तिथून जर हे जल तुम्ही आणलं असेल तर तुम्ही ते गंगाजल घेतलात तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं, एक तांब्याचा किंवा ज्याला आपण पळी म्हणतो, तांब्याची पळी जी असते ही तांब्याची पळी घ्यायची. नसेल तर तुम्ही घरातील जो चमचा असतो तो घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिले या पळीमध्ये किंवा त्या चमच्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे गंगाजल आपल्या उजव्या हातात असं, म्हणजे तो जो चमचा किंवा पळी आहे असं पकडायचं आहे. मनात एक इच्छा धरून तुम्हाला तुळशी मातेला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांबद्दल म्हणजे काही चुकी झाली असेल, त्यांना स्मरण करताना काही अडचणी आल्या असतील किंवा त्यांना स्मरण करताना तुम्ही काही विसरला असाल तर त्यासाठी पितरांची क्षमा मागायची. आयुष्यातील अडथळे अडचणी दूर होण्यासाठी पितरांना प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर हे आपल्या हातामध्ये घेतलेलं जे चमच्यामध्ये पाणी आहे ते तुळशीच्या समोर ठेवलेल्या त्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये अर्पण करायचं, त्यामध्ये ते सोडून द्यायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा एक चमचाभर गंगाजल घ्यायचं, पुन्हा सेम याच पद्धतीने करायचं. पुन्हा पितरांचं ओम देवाय पितृदेवाय नमः हा मंत्रही म्हणायचा आणि त्यानंतर हे जे पाणी आहे, गंगाजल आहे, हे त्या वाटीमध्ये सोडून द्यायचं. असं 7 चमचे मोजून 7 पळ्या किंवा 7 चमचे गंगाजल तुम्हाला तुळशीच्या समोर ठेवलेल्या वाटीमध्ये सोडायचं आहे. याच्यानंतर आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, काळे तीळ. आणि हे जे काळे तीळ आहेत हे काळे तीळही तुम्हाला त्या वाटीमध्ये ते जे गंगाजल आहे त्यामध्ये अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, हा दिवा असाच प्रज्वलित ठेवायचा. हे जे गंगाजल आहे आणि जे काळे तीळ आहेत हे देखील असेच तिथे ठेवून द्यायचे. दिवा 1-2 तास जरी पेटता राहिला तरीही चालेल, मात्र गंगाजल आणि काळे तीळ रात्रभर तसेच ठेवायचे. ती वाटी तिथेच तुळशीच्या जवळ ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी शुक्रवार, आता समजा आज हा उपाय केला तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे करायचं, तुळशीच्या समोर स्वच्छ एक पुन्हा एकदा दिवा लावायचा. बघा सकाळी सकाळी तुळशीच्या समोर हा दिवा लावायचा, तुळशीची पूजा करायची आणि त्याच्यानंतर रात्री ठेवलेलं हे गंगाजल आणि काळे तीळ जे आहेत हे तुळशीला अर्पण करायचे. तुळशीच्या खोडाजवळ ते अर्पण करायचं. त्यानंतर ती वाटी घरामध्ये घेऊन यायची, स्वच्छ घासून पुसून ठेवून द्यायची.
हा उपाय तुम्ही 15 दिवसामध्ये रोजही करू शकतात. 15 दिवसातील एका दिवशी जरी केला तरीही चालेल. बघा, काळे तीळ हे पितृ ऋण फेडण्यासाठी, पितरांना शांत करण्यासाठी, पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी काळे तीळ हे अत्यंत प्रभावी मानले जातात. तर गंगाजल हे पवित्र, बघा गंगाजल हे पवित्र स्नानासाठी असेल, गंगाजल जे आहे ते नकारात्मकता संपवण्यासाठी असेल, कुठलेही दोष लागलेले असेल तर ते त्या दोषांचं निवारण करण्यासाठी असेल, गंगाजल हे सर्वात प्रभावी मानलं जातं. जेव्हा तुम्ही गुरुवारच्या दिवशी किंवा पितृपंधरवाड्यामध्ये या पद्धतीने पितरांचं स्मरण करत जेव्हा तुम्ही हे गंगाजल तुळशीच्या समोर त्या प्लेटमध्ये घालाल आणि त्या जेव्हा काळे तीळ घालाल, पितृ प्रसन्न होतील, पितरांच्या ऋणातून मुक्तता होईल. रात्रभर जेव्हा तुम्ही हे तिथे ठेवाल तेव्हा त्याच पितरांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि कितीही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही तुम्हाला मोठा प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होईल. एका रात्रीत तुमचा पितृदोष नष्ट होईल. जेव्हा दुसऱ्या दिवशी हे तीर्थ तुम्ही तुळशीला अर्पण कराल त्या क्षणात तुमच्या आयुष्यातील अडी अडचणी अडथळे दूर होतील, पित्र जे आहेत ते शांत होतील, पितरांना सद्गती प्राप्त होईल आणि जेव्हा पित्र शांत होतील तेव्हा तुमच्या जीवनामध्ये येत असणारं अपयश थांबेल, आजारपण थांबेल, कर्ज कमी होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, खास उपाय आहे, आवर्जून करा, नक्की करा आणि आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.